महेंद्र अकॅडमीच्या कुडाळ शाखेचा प्रथम वर्धापन दिन काल उत्साहात संपन्न झाला. यावेळी युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
शुभेच्छा.
यावेळी युवराज लखमराजे भोसले यांनी महेंद्र अकॅडमीचे कौतुक करत अकॅडमीला शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज इथं कुडाळमध्ये महेंद्र अकॅडमीकडे आपण हा इथं आणि आज एक वर्ष संपूर्ण झाले, तर मी महेंद्र अकॅडमी आणि महेंद्र पेडणेकरला मी त्यांना शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो की ह्या नुसतं सावंतवाडीच्या परिसरात नाही, पण आता इथं कुडाळच्या भागामध्ये पण येऊन आजूबाजूच्या परिसरात, आजूबाजूच्या गावामध्ये चांगलं मदत करून, चांगलं शिक्षण देऊन कोणतरी चांगले अधिकारी बनतील, काही चांगले आर्मीमध्ये जॉईन होतील, काही इन्कम टॅक्समध्ये असतील असे जॉईन होतील, तलाठी होतील, त्या विचाराने त्यांनी इथं मागच्या वर्षी उघडलं होतं. तर असंच त्यांना मी शुभेच्छा देईल आणि इथून पुढं पुढच्या वाटचालीसाठी पण शुभेच्छा देईल की हे एक वर्ष झालं आहे, पण इथून पुढं पुढं अजून वर्ष असंच काम करावं ह्या भागात, अजून असे त्यांचे सेंटर ओपन व्हावं. मग इथं आज कुडाळमध्ये असेल, इतर भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण भाग कवर करून दे त्यांना आणि असंच मी शुभेच्छा देईल आणि थांबतो.
नमस्कार कोकणवासियांनो, आज आपण या ठिकाणी कुडाळ येथे असलेल्या महेंद्र अकॅडमीच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त जमलेलो आहोत. महेंद्र अकॅडमी आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून खेड्यापाड्यातून गोरगरीब घरामधून येणाऱ्या मुलांना एक चांगलं स्टेज निर्माण करून देत आहे. यापूर्वी सावंतवाडीमध्ये याची शाखा ओपन झाली होती. गेल्या एक वर्षापूर्वी हीच शाखा कुडाळमध्ये ओपन झालेली आहे आणि आत्ताच आपल्या सावंतवाडी संस्थानाचे युवराज म्हणल्याप्रमाणे माझंही सरांना खूप खूप हे एफर्ट्स घेण्यासाठी माझ्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये नावारूपास महेंद्र अकॅडमी यावी आणि सिंधुदुर्गाच्या मातीमधून तयार होणाऱ्या कलाकारांबरोबरच नोकरदार वर्ग, जसं की स्पर्धा परीक्षेमधला MPSC, UPSC, banking, police भरती आणि तुमचा सैन्य भरतीमध्ये त्यांनी चांगलं योगदान निर्माण करावं आणि येणाऱ्या काळात या अकॅडमीच्या नावामध्ये, या अकॅडमीच्या पेचामध्ये एक मानाचा तुरा यासाठी माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत महेंद्र अकॅडमी, महेंद्र सर आणि सर्व विद्यार्थ्यांना. धन्यवाद.
आज महिंद्रा अकॅडमीचा प्रथम वर्धापन दिन. कोकणमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात कलेला खूप महत्त्व आहे आणि कले थ्रू भरपूर लोक हे राज्य देश गाजवतात. पण आता स्पर्धा परीक्षेत पण महिंद्रा अकॅडमी ही एक वर्ष आपल्या कुडाळला पूर्ण झालेली आहे. त्यांची एक ब्रँच सावंतवाडीला आहे आणि दुसरी ब्रँच त्यांनी गेल्या वर्षी कुडाळला ओपन केली आहे. एक वर्ष पूर्ण झाले आहे आणि रिझल्ट पण बराचसा आहे. पुढील वर्षी आता MPSC आणि UPSCला पण सिंधुदुर्गातले विद्यार्थी दिसतील असं मला वाटते. आणि वर्धापन दिनानिमित्त महेंद्र सरांना व सर्व स्टाफ व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
यानंतर महिंद्रा अकॅडमीचे संचालक महेंद्र पेडणेकर यांनी प्रत्येक वर्षी किमान 10 अधिकारी अकॅडमीतून बाहेर पडतील असा विश्वास व्यक्त केला.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव महेंद्र पेडणेकर, संचालक महिंद्रा अकॅडमी, शाखा सावंतवाडी आणि कुडाळ. कुडाळचं नक्कीच मी कौतुक करेन, कारण काय आज एक वर्ष कधी संपलं हे कळलंच नाही, कारण काय हा प्रवास नक्कीच खडतर होता आणि दुर्गम भागामध्ये आपल्या कोकणासारख्या ठिकाणी 10वी 12वीमध्ये कोकणातील विद्यार्थी अतिशय चांगले पर्सेंटेज मिळवताना दिसतात आणि हेच विद्यार्थी नंतर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा स्पर्धा परीक्षांसारख्या क्षेत्रामध्ये कुठेच दिसत नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे हा विचार घेऊन मी सावंतवाडी पाठोपाठच कुडाळमध्ये आत्ता ही शाखा सुरू केली. इथेच नाही थांबायचं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक घरात एकतरी अधिकारी घडलाच पाहिजे हा एक मानस महिंद्रा अकॅडमीचा आहे आणि याच्यापुढे अधिकारी अधिकारी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातून घडत राहतील. हा आज वर्धापन दिन कुडाळच्या शाखेचा पहिला आहे. या वर्धापन दिनानिमित्त मी तुम्हाला एक सांगतो आहे की याच्यापुढे प्रत्येक वर्षी कमीत कमी 10 ते 15 अधिकारी हे महिंद्रा अकॅडमीच्या माध्यमातून घडतील. धन्यवाद.
अशा प्रकारे महिंद्रा अकॅडमीचा प्रथम वर्धापन दिन फार उत्साहात संपन्न झाला. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, Kudal.